नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला व्यंकटेश नगरमध्ये मेन रोडपासून एक 200 ते 300 मीटर अंतरावरती आपल्याकडे दोन रोडचा प्लॉट विक्रीसाठी आलेला. त्यामध्ये कच्च्या रूम आहेत, पत्र्याच्या 2-3 रूम बांधकाम केलेले आहेत. तर ते रेट जो आहे तो 6200 रुपये स्क्वेअर फूट आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा, ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला ऑफिसला नोंदणी केल्यानंतर हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. एरिया जो आहे व्यंकटेश नगरचा, हा एरिया थोडासा मिक्स आहे, तर ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. समोरील बाजूला बघू शकता, हा मेन अंबेजोगाई रोड आहे. जुना रेणापूर नाक्याच्या थोडंसं पुढे आल्यानंतर व्यंकटेश नगर आहे. व्यंकटेश नगरपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये अंबा हनुमानच्या समोरचा जो भाग आहे, या लोकेशनमध्ये आपल्याकडे 1000 स्क्वेअर फुटामध्ये दोन रोडचा प्लॉट, त्यावरती कच्चं बांधकाम असलेले 2-3 रूम आहेत पत्र्याच्या, ते विक्रीसाठी आलेलं आहे. त्याची किंमत जी आहे ते 6200 रुपये स्क्वेअर फूट आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं आहे त्यांना आपल्या ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, दैनिक पुढारी सकाळ पेपरचं ऑफिस आहे, त्याच्या ऑफिसच्या अगदी बाजूला लातूर प्रॉपर्टी अड्डा नावाने आपलं ऑफिस आहे. त्या ऑफिसला तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यामुळे लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा, प्रॉपर्टीविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. या ठिकाणी बघू शकताय, समोरील बाजूला दोन रोड, पूर्व आणि उत्तर दिशेचा असलेला दोन रोडचा कॉर्नर आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे आणि महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे, सिटी सर्वेच्या हद्दीमध्ये आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या लातूर प्रॉपर्टी अड्डा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे नवीन नवीन अपडेट्स मिळत राहतील. समोरच्या बाजूला बघू शकता, मेन रोडपासून अगदी जवळ आहे, अंबेजोगाई रोडच्या लोकेशनला आहे, दोन रोडचा आहे. एरिया जो आहे तो एरिया व्यंकटेश नगरचा थोडासा मिक्स एरिया आहे.